नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत beetroot चे पौष्टिक cutlet. रात्री बीट आणि बटाटा उकडून ठेवाल तर सकाळी घाईगडबडीच्या वेळेमध्ये नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी beetroot cutlet तुम्ही करू शकता. घरात एखादी लहानशी पार्टी असेल किंवा मुलांचे वाढदिवस असतील अशा वेळी देखील तुम्ही हे beetroot cutlet करू शकता. आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारचे cutlet recipes उपलब्ध आहेत, त्या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. beetroot cutlet करण्यासाठी इथं मी भांड्यामध्ये बीट आणि बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आणि बीट मी आधी स्वच्छ धुवून घेतले, नंतर त्याची सालं काढून घेतली. एका बटाट्याचे आणि बीटचे चार तुकडे होतील अशा पद्धतीने मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि नंतर मी बीट आणि बटाटे वाफेवर उकडून घेतलेले आहेत. सत्तर ते ऐंशी टक्के शिजतील इतपतच मी वाफेवर शिजवून घेतलेले आहेत. पाणी घालून शिजवलेले नाही आहेत. जसे आपण मोदक चाळणीवर वाफवतो त्याच पद्धतीने बीट आणि मी बटाटे वाफेवर शिजवून घेतलेले आहेत. आता आपल्याला बीट आणि बटाटे किसून घ्यायचे आहेत. पाणी घालून बीट आणि बटाटे शिजवले असते तर त्यातली सगळी पौष्टिक तत्व निघून गेली असती. आपण शिजवून घेतलेले बटाटे आणि बीट अशा पद्धतीने किसूनच घ्यायचे आहेत. जर ते आपण स्मॅश केले तर त्यामध्ये मोठे मोठे तुकडे राहू शकतात. अशा पद्धतीने बारीक किसून घेतलं म्हणजे आपल्याला अगदी स्मूथ मिश्रण मिळतं. बीट आणि बटाटे सत्तर ते ऐंशी टक्के शिजतील इतपतच उकडून घ्यायचे आहेत. जर खूप जास्त मऊसूत केले तर मग आपल्याला त्यामध्ये बाइंडिंगसाठी घालावं लागणारं ब्रेड क्रम्स किंवा इतर कोणतंही साहित्य खूप जास्ती प्रमाणात वापरावं लागतं. अशाच पद्धतीने आपण सगळे बीट आणि बटाटे किसून घेऊया. बघा, आपण इथं घेतलेले बटाटे आणि beetroot मी अशा पद्धतीने व्यवस्थित किसून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये बाकी साहित्य घालूया. अर्धा टीस्पून आमचूर पावडर घालायचे आहे. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला घालू शकता किंवा एक टीस्पून लिंबूरस घातला तरीही चालेल. एक टीस्पून धणे पावडर घालायची, अर्धा टीस्पून जिरे पावडर घालायचे आहे, एक टीस्पून गरम मसाला घालायचा, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. यानंतर आपण यामध्ये आलं लसूण मिरचीचा ठेचा घालणार आहोत. इथं मी दहा ते बारा मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या, चार कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या, एक इंच आलं आणि अर्धा टीस्पून जिरं घालून मिक्सरमधून असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. वाटताना मी यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही आहे, ठेचा तयार करून घेतलेला आहे. आता आपण हाताने ही सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हातानेच मिक्स करायची म्हणजे ती छान एकजीव होतात. beetroot cutlet अजून पौष्टिक करण्यासाठी घरात उपलब्ध असलेल्या भाज्या तुम्ही यामध्ये बारीक चिरून घालू शकता. आपण इथे घेतलेली सगळी साहित्य अगदी व्यवस्थित एकजीव करून झालेले आहेत. आपल्याला यामध्ये बाइंडिंगसाठी पोह्यांचं पीठ घालायचं आहे. बघा, इथे मी चार टेबलस्पून पोह्यांचं पीठ घेतलेलं आहे. पोहे मी पाच सहा मिनिटं लो फ्लेमवर भाजून घेतले आणि मिक्सरला लावून असं जाडसर पीठ तयार करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पीठ घालायचं कारण पोहे पटकन ओलावा शोषून घेतात. एकाच वेळी जर घालाल तर मग हे मिश्रण कडक बनेल. आधी मी एक टेबलस्पून घातलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथं मी पोह्यांचं पीठ घातलंय, तुम्ही ब्रेड क्रम्स घातले तरीही चालतील. अजून पौष्टिक करण्यासाठी इथं मी पोह्यांचं पीठ वापरलेलं आहे. बघा, यामध्ये अजून एक टेबलस्पून आपल्याला पोह्यांचं पीठ घालावं लागेल. आधी एक टेबलस्पून घातलं होतं आणि आता एक टेबलस्पून घालून पुन्हा आपण हे छान एकजीव करून घेऊया.
बघा, दोन टेबलस्पून पोह्यांचं पीठ पुरेसं झालेलं आहे. तुम्ही जर बटाटे आणि बीट खूप जास्ती उकडून घ्याल तर तुम्हाला अजून पोह्यांचं पीठ यामध्ये घालावं लागेल. आता आपण हात स्वच्छ धुवून घेऊया. हाताला आधी तेल लावून घ्यायचं, म्हणजे कटलेटचं तयार मिश्रण हाताला चिकटणार नाही. cutlet जसे तुम्हाला लहान मोठे हवे असतील, ज्या आकारामध्ये हवे असतील त्यानुसार तुम्ही करू शकता. तयार मिश्रणाचा गोळा हातावर घ्यायचा, गोल फिरवून घ्यायचा आणि मग त्याला चपटा आकार द्यायचा आहे. मी गोल आकारामध्येच cutlet करणार आहे. तुम्ही साच्यामधून कट करून घेतले तरीही चालतील. अशा पद्धतीने त्याला चपटा आकार द्यायचा आणि कडा एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. बघा, cutlet व्यवस्थित करून झालं की त्यानंतर इथं मी अर्धा काजू लावलेला आहे. काजू लावणं ऑप्शनल आहे, दिसायला छान दिसतात म्हणून लावलेले आहेत. तुम्ही काजू नाही लावले तरीही चालतील. बघा, सुंदर असं आपलं cutlet तयार आहे. आपण अजून एक cutlet करूया. तयार मिश्रणाचा गोळा घ्यायचा, हातावर गोल करून घ्यायचा. अशा पद्धतीने तयार cutlet करून तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीझरमध्ये सात ते आठ दिवसांसाठी ठेवू शकता आणि आयत्या वेळी सॅलो फ्राय करून खाऊ शकता. बघा, तयार कटलेटला आपण काजू लावून घेऊया आणि किती छान सुंदर असं आपलं cutlet तयार आहे. अशाच पद्धतीने सगळी cutlet तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आता आपली सगळी cutlet बनवून तयार आहेत. आपण इथं घेतलेल्या मिश्रणामध्ये बरोबर मध्यम आकाराची तेरा ते चौदा cutlet तयार होतात. आपल्याला cutlet कुरकुरीत करून घ्यायचे आहेत, त्यासाठी आपण कटलेटना रवा लावणार आहोत. इथं मी बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही जाड रवा घेतला तरीही चालेल. तयार cutlet आपण या रव्यामध्ये घोळवून घेऊया. रवा खूप जास्त घट्ट दाबून लावायचा नाहीये, हलक्या हातानेच आपण cutlet यामध्ये फिरवून घेणार आहोत. एका वेळी जेवढे आपण पॅनमध्ये घालणार असू तेवढ्यानंच आधी रवा लावून घेऊया आणि मग बाकी तळता तळता शिल्लक राहिलेल्या कटलेटना लावून घेतलं तरीही चालेल. अशाच पद्धतीने अजून तीन चार कटलेटना रवा लावून घेऊया आणि मग आपण cutlet फ्राय करूया. cutlet फ्राय करण्यासाठी इथं मी गॅसवर पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण मावतील एवढी cutlet घालूया. खूप जास्त गर्दी करायची नाही आहे, व्यवस्थित मावतील एवढीच आपण cutlet एका वेळी घालणार आहोत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. आपण यामध्ये घातलेले बीट आणि बटाटा आधी शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला cutlet खूप जास्त वेळ फ्राय करावे लागत नाही. एका बाजूने तीन चार मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर आपण फ्राय करून घेऊया. cutlet फक्त बाहेरून कुरकुरीत होतील एवढ्या वेळेस आपण ते फ्राय करून घेणार आहोत. cutlet फ्राय करताना गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची नाही आहे. जर अगदी कमी फ्लेमवर cutlet फ्राय कराल तर मग cutlet तेल खेचून घेतील. तीन चार मिनिटं झालेत, आता आपण cutlet पलटून बघूया. बघा, तळाकडून मस्त हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण अशाच पद्धतीने एक एक करून सगळे cutlet पलटून घेऊया आणि दुसरी बाजू देखील तीन चार मिनिटं छान भाजून घेऊया. बघा, आता आपण cutlet पुन्हा पलटून घेऊया. बघा, तळाकडून अगदी व्यवस्थित फ्राय झालेले आहेत, हलका सोनेरी रंग आलेला आहे. साईडची जर cutlet फ्राय झाली नसतील तर मधले cutlet काढून घ्यायचे आहेत आणि कडेचे मध्ये घेऊन ते देखील व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत.
बघा, आपली beetroot cutlet दोन्ही बाजूनी अगदी व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. दिसायलाही अगदी छान दिसत आहेत. मुलं तर अगदी पटकन फस्त करून टाकतील. आता आपण तयार cutlet एक एक करून काढून घेऊया आणि टिश्यू पेपरवर ठेवूया, म्हणजे जास्तीचं तेल टिश्यू पेपर शोषून घेतील. आणि अशाच पद्धतीने शिल्लक राहिलेले cutlet शॅलो फ्राय करून घेऊया. तयार beetroot cutlet इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपली cutlet किती छान तयार झालेले आहेत. बाहेरून मस्त कुरकुरीत आहेत आणि आतून मस्त मऊसूत आहेत. टेक्स्चर पाहू शकता. जी मुलं beetroot खात नसतील ती मुलं अगदी हे cutlet आवडीने खातील, इतकी ती छान झालेले आहेत. अशाच पद्धतीने ही beetroot cutlet तुम्ही घरी करून बघा. तुम्हाला आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.